Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाड राज्य, जिजाऊ उद्यान कार्यकारी संपादक, Mauli Majha चॅनलचा संस्थापक. आपणापुढे व्हिडिओ असा सादर महसूल खात्याबाबत भयानक अनेक व्हिडिओ मी काढतोय का जेणेकरून कुठंतरी समाजाला समजावं, हे मंत्री महोदय वरती देश चालवतात, हे बसलेले आहेत यांना समजावं आणि महसूल खात्याचे अधिकारी काय करतात, किती गोळमेळ करतात आणि मग कशा उच्च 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 पदव्या पैसे मिळून कसे घेतात ते आपल्या निदर्शन आणून देतो. एक महत्वाची महत्वाची गोष्ट अशी की अनेक भ्रष्टाचार, अनेक अनेक पुराव्यासह देईन, चॅलेंज आहे माझं, पुराव्यासह मी बोलतो, कारण मी असा बोलत नाही. माहिती अधिकारात माहित्या काढतो आणि त्याच्यानंतर त्या प्रगट करतो आणि देशापुढेच्या मानवानी हे पाहावं यासाठी मी प्रगट करत असतो. बघा, एक वाशिवली गाव आहे आणि वाशिवली गावामध्ये कर्जत तालुक्यामध्ये पाताळगंगेमध्ये वाशिवली म्हणून गाव आहे. तिथे एक गोरगरीब शेतकरी आहेत, दोन आहेत. वडिलोपार्जित प्रॉपर्टी होती त्यांची, वडिलोपार्जित त्यांची प्रॉपर्टी होती, त्यांची प्रॉपर्टी ही वडिलोपार्जित होती आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधनं त्यांनी काय केलं, वारसदार म्हणून तीन सख्खे भाऊ, वारसदार म्हणून तीन सख्खे भाऊ, परंतु एक त्याच्यामधला हुशार असल्यामुळे मला आता त्यांच्याबाबत बोलायचं कशासाठी बोलू, कारण महसूल खात्याचेच अधिकारीच गुन्हेगार आहेत, त्यांना काय दोष देऊ. हां, 1087 हा फेरफार झाला तिघांच्या भावांनी, फक्त फेरफारवर तिघा भावांची नाव आली आणि त्याच्यानंतर तो फेरफार तिथंच ठेवला आणि सातबारावरती दोघांची नावं येऊन नाही दिली. का? गुन्हेगार कोण? मंडल अधिकारी आणि तलाठी. तलाठी नोंद करतो, पण मंडल अधिकाऱ्यांनी तलाठी नोंद अशा पद्धतीने करायची असते की सगळं देखभाल करूनच पाहायचे असते आणि मंडल अधिकाऱ्यांनी ते पाहूनच सगळं मंजूर करायचे असते. तर त्यांना सातबारा येऊन दिला आणि मग ती एकाच्या नावावर राहिल्यावरती तुम्हाला सांगतो, तीच प्रॉपर्टी त्यातली, ती त्याच्यातली प्रॉपर्टी 2 सर्वे नंबर बंटी रामराम राठोड नावाच्या याला विकली त्यांनी आणि काय कोट्यवधी रुपयाचा हे केलं, 2 कोटी 10 लाख रुपये ते याच्यामध्ये लिहिलेत, परंतु 50 लाखाचेच फक्त व्हाउचर त्याच्यात दाखवले जातात, बाकी फक्त स्लिट आहे, अमुक चेक नंबर अमुक चेक नंबर, असं कायद्यात बसत नाही. आणि नंतर मग तिसऱ्या महिन्यात 2025मध्ये हे खरेदी खत झालं, त्यांनी त्यांना विकली. त्याच्यानंतर हे जे दोघे सख्खे भाऊ होते अनेक वर्ष इकडे तिकडे फिरत होते. हा एक असा माऊली आहे, सत्याने सांगतो, असा माऊली कोणाचं खात नाही, कोणाला खात असेल खोट्या रूपाने त्याला मी खाऊन देत नाही, मी त्याच्या पाठी लागतो, कायद्याने लागतो, कायद्याने लागतो, हा नेमात लागतो. आणि मग ते बरेच वर्षे भटकले. काहीतरी 2004ला ती त्यांची आजी मृत्यू पडली, कशी पडली परमेश्वर जाणो आणि कशी हे केली, कारण ती तिघा भावांच्या संगमतीला तिच्या खाण्यापिणं सगळं चालू होतं, पण ती जाऊ द्या. पण पुढं त्या हुशार जो एक भाव होता दोघांना कसे फसवले, फसवणारा तो नाही, फसवणारे अधिकारी आहेत. तो सातबारा तिघांच्या नाव झाला असता, पूर्णपणे चाचपणी केली असती तर तुम्हाला सांगतो हे असं घडलंच नसतं. पुढं घडण्याचं कारण एकच, गुन्हेगार अधिकारी आहेत, गुन्हेगार अधिकारी त्यावेळचा तलाठी आणि सर्कल. पुढे ती ह्या बंटी रामरावला विकली, त्यांनी विकली 2 कोटी 10 लाख रुपये झाला आणि बाकी काय वेगळा. आणि त्याच्यानंतर त्या जमिनीत वेअरहाऊस बांधलं, वेअरहाऊस बांधलं ते साधारण 50 लाखाचं पण नसेल हो, नसेल. त्या ग्रामपंचायतमध्ये ज्यांनी जमीन विकली त्याच्या नावाने, आता त्याची जमीन विकणारा माणूस 50 लाखाचं वेअरहाऊस कशासाठी बांधील तो? त्या बंटी रामराव राठोडने हे तिघजण व्यक्ती आहेत घेणारे, दोन महिला आहेत आणि हे बंटी रामराव राठोड हे व्यापारी मोठे जमिनीचे व्यवहार करतात. त्यांनी ते 50 लाख रुपयाचं खर्च करून, कारण मी कन्स्ट्रक्शनमध्ये मला चांगलं माहिती आहे, तर त्या ती हे बांधलं आणि तिथं माणूस पण झाला, म्हणजे अशी शेतकरी आहेत, रस्ता पण नाही झाला, बैल रस्ता, गाडी पण नाही झाला रस्ता, असा तऱ्हेचं ते शेती येते तशी. आणि तुम्हाला सांगतो तिथं त्या ग्रामपंचायतमध्ये, वाशिवली ग्रामपंचायतमध्ये त्या 50 लाख इस्टिमेट 5 कोटी 22 लाखाचं का का तिथून काहीतरी मला समजलं रस्ता जातोय आणि ती जमीन घेऊन ठेवलेली वेळात बांधले म्हणजे 5 पटीने 4 पटी पैसे मिळतील. बघा कशी डोकी कोणाही चालतात ती. हां, आणि मग ते करून ठेवलं, ते सगळं फोटो बिटू सगळं काढलं मी, सगळं मी तलाठी सर्कल, त्याच्यानंतर वर परत पोलीस डिपार्टमेंट, सगळीकडे सगळे कळवलं, महसूल मंत्री वगैरे सगळं, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर सगळ्यांना कळवलं. पण काय नाही, काय नाही, सगळं कचऱ्याची पेटी हो, कचऱ्याची पेटी. चला पुढे येतो मी, सांगण्याचं तात्पर्य असं का 5 कोटी 22 लाखात ते चुकीचं, बेकायदेशीर. हा म्हणजे कसं ग्रामसेवक आणि तिथं प्रशासक अधिकारी होता शिंदे नावाचा आणि ग्रामसेवक अरेकोण नावाचा आहे, आजही आहे, समजलं का? यांनी हे कसं केलं हे तुम्हाला निदर्शन आणून देतो. चला ते झालं पुढं. त्याच्यानंतर जो जो आज मग ती केस माझी तक्रार आली, ती तक्रार मी तीच तक्रार MRTला चालू आहे, तीच तक्रार MRTला चालू आहे.
अधिकृत हिस्सेदार आम्ही आहोत, मग MRTला चालू आहे. कुठे? मुंबई MRTला चालू आहे. तीच तक्रार पोलीस स्टेशनला पण चालू आहे, फौजदारी प्रक्रियेमध्ये पण खालापूर कोर्टामध्ये. ती बघ, ही बघ, हां, हे दिलंय तहसीलदाराला दिले, सगळ्यांना दिले. आणि तुम्हाला सांगतो कशी 5 कोटी 22 लाखाची इस्टिमेट केली, हे सगळं सगळं दिलंय, सगळं दिलं, तहसीलदाराला दिलं. काय दिलं माहिती आहे का? का महत्त्वाचा तहसीलदार असतो तिथला. सांगण्याचं तात्पर्य असं, बघा बघा केवढा मोठा गुन्हा, केवढे मोठे राक्षस महसूल खात्यामध्ये बसले. बोलतो हो मी, नाही कोणाला घाबरत, खरं ते खरंच बोलतो, काय फरक पडत नाही मला, समजलं का? एवढा असताना सगळे दस्त दिले, वरपासनं खालपर्यंत तहसीलदाराकडे हे दस्त दिले, दिले का? आणि त्यांनी हा एक तहसील कार्यालयामधला तहसीलदार साहेब आहेत, कोण आहेत ते बघा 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 बघा, अभय चव्हाण, तहसील कार्यालय खालापूर, तालुका खालापूर, जिल्हा रायगड इथे कार्यरत आहेत. इथे ते कार्यरत आहेत. आणि एवढं केसेस वरचे चालू असताना त्यांनी त्याला फाट्यावरती मारलं बघा. आणि 1 तारखेला त्यांनी ऑर्डर काढली, हा 1/12/2 ऑर्डर काढली का हा फेरफार मंजूर करण्यात येत आहे. आणि तोच फेरफार त्या बंटी रामराव राठोडनी घेतलेला पहिले 3 महिने पहिले मंडल अधिकारी यांनी तो रद्द केला होता. का? कारण त्यांनी ते कागदपत्र पूर्तता दिले नव्हते, शेतकऱ्यांचे दाखले दिले नव्हते. त्याच्यानंतर सातबारा पण ते इकडून तिकडून जुने पाने जोडलेले होते, पूर्णपणे डॉक्युमेंट तयार नसल्यामुळे तो सातबारा त्यांनी, त्याचं नाव घेतो ना मी आता, माझ्या पुढे आलंय त्याचं नाव घेतो मी, खेडकर खेडेकर असं काय त्याचं नाव आहे, त्यांनी रद्द केलं. नंतर ते मला समजलं, मी ताबडतोब तशी तक्रार त्याच्याकडे दाखल केली. कुणं? त्या मंडलाधिकारी तहसीलदाराकडे गेले, अभय चव्हाणकडे गेले आणि अभय चव्हाणला हे सगळं डिटेल दिलं मी, प्रत्येक तक्रारी दाखल केल्या, त्यांच्या हातात दिलं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे हे असे अधिकारी आपल्या चॅनलवरती बोलो मी का पेपरद्वारे बोलो, असे अधिकारी इमिजिएटली सस्पेंड झाले पाहिजेत. कारण एक कांदा जर त्या गोणीतला काढला तर बाकी कांदे वाचतात, तुम्हाला सांगतो, आणि गोरगरिबांच्यावरती होणार आहे. 1 तारखेला त्यांनी ऑर्डर करी फेरफार न मंजूर व्हा, त्याच दिवशी फेरफारही केला. काय नाव आहे? शुभम मनोहर शेंगोकार हा ही तलाठी आहे, यांनी नोंद नाही करायला पाहिजे, कारण वरिष्ठांकडे MRTला केस चालू आहे, दिवाणी कोर्टात केस चालू आहे, हक्क मिळावा म्हणून यांनी तो प्रोसिडिंग नोंदली आणि हिवारकर यांनी नोंदली आणि अभिजित सुभाष हिवारकर यांनी, ह्या दोन तलाठ्यांनी हे गोळमेल केलं. आणि मंडलाधिकारी जो आहे श्रीनिवास ठकूजी खेडकर. ज्या दिवशी तहसीलदारची ऑर्डर आली चव्हाण साहेबाची, त्या दिवशी यांनी फेरफार नोंदला नाही. त्या एक तारखेलाच हा फेरफार आहे, एक तारखेची तारीख. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, एक तारखे, एकच तारीख, 1/12/2025, ऑर्डर तहसीलदाराची 1/12/2025. आणि बघा ते शेतकरी 1/12/2025, हे 2 सातबारा त्या दिवशी त्यांच्या नावावरती करून दिले. अहो ह्या खेडकरला, ह्या तलाट्यांना सस्पेंड करायला पाहिजे. या सस्पेंड जर नाही केलं ते अनेक गुन्हे करीत जातील. मग अनेक गुन्हे केलं तर बदनाम ही महसूल खात्याची होते, महसूल मंत्र्याची होते, हा महसूल मंत्र्याची होते. मला हे म्हणायचं, मग राज्यकर्त्यांना दोष हे महसूल अधिकारी लावतात, यांना सस्पेंड करावं, करण्यात यावं. यांना सस्पेंड, पुढे सांगतो तुम्हाला, या सस्पेंड करणं एका दिवसात होऊ शकत नाही. ते तहसीलदार साहेब म्हणतात चव्हाण की मला म्हणतात माऊली अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, मी तुम्हाला 15 दिवस तरी देणार. 15 दिवस कशाला? सातबारा काढलं त्या दिवशी सातबारा, त्या दिवशी फेरफार, त्या दिवशी ऑर्डर. हे माझ्या हातात मिळालं. दुःख झालं, दुःख झालं. गोरगरिबांच्या रक्त पिणाऱ्या अधिकाऱ्यां करतात ना दुःख, हे सस्पेंड झाले पाहिजे साहेब. लिहिलं हे बघा, 3 पानाचा पेपर लिहिलं, सगळं डिटेल लिहिलं त्याच्यावरती. म्हणजे डिटेल तर लिहायचंच, परंतु खोटं पण करायचं. ह्या तिघा मिळून सातबारा केला आणि तीच केस मी घेऊन <laughs> मी प्रांतसाहेबांकडे आलो, प्रांतसाहेबांकडे आलो आणि प्रांतसाहेबांना सांगितलं, साहेब अशी अशी परिस्थिती आहे. आता प्रांतसाहेबांना म्हटलं, साहेब हे बघा हे सगळं खोटं आहे. आणि त्यांनी एक दिवसात हा एवढं खोटं केलं, एवढं अपील दाखल केला. मग ते आपण करू पुढच्या तारखेला. आणि त्यांनी चहा पिला होता, यांनी कॉफी पिली. आता हे प्रकाश सकपाळ तालुक्यातले जे आहेत ना, हे कॉफी पितील त्यांच्याकडून, त्यांनी चहा पिला, हे कॉफी पितील. सातबारे तो शेतकरी आहे का नाही हे याला माहीत नाही. सगळं दस्त केलं. त्याच्यानंतर त्याचे सातबारा आहेत का नाही, आज ती जागा नावावरती घेऊन 100 एकर जागा खरेदी करतो. आज सातबारा त्याच्या हातात मिळाला ना. बंटी राठोड आज तिघे दोन माता आहेत त्या आणि हा एक, हे तिघं जण आहे प्रॉपर्टी खरेदी केली, सातबारा त्याच्या हातात मिळाला ना. मग काय पण करते. म्हणजे सांगण्यात तात्पर्य हे प्रकाश सकपाळ अशा स्थितीने मग ते आम्ही काय करणार? आम्ही सामाजिक कार्यकर्ता, वकिलाला सांगायचं बाबा हे बोल तू, आम्ही बोलत असलं कोण ऐकतं आमचं? कोण नाही ऐकत. हा सांगितलं ना, 9 वर्षांनी सातबारा जर मेलेला माणसाचा जर सातबारा यांच्या अखत्यारीत होतो तहसील कार्याच्या आणि प्रांत साहेबांच्या याच्यात आणि त्याच्यावरती वारसदारांच्या खोट्या सह्या करून वकीलपत्रावर दिल्या जातात आणि हे मान्य करताना त्या वकिलाला ते भांडण्याची शक्ती संधी देतात. अहो कोणत्या कायद्यात आहे असं? 2020ला माणूस मिळाला, त्याच्यानंतर 2024 पर्यंत 15ला खरेदी केली प्रॉपर्टी, 2020ला माणूस मेला, नावावरती नाही ती त्या शेतकऱ्याची फसवणूक केली होती. दुसरी गोष्ट 2024 परत इतर वारस नाव नोंदणी करून दिली आणि ऑटोमॅटिक याही काय केलं, गोलमेल केलं आणि ती सात मेलेल्या माणसाच्या नावावरती गेली. आणि वकीलपत्र खोट्या सह्या करून आम्ही म्हणतोय, बोंबलतोय का हे खोटं आहे सगळं, पण प्राण ओके. त्याच्यानंतर कसं मिळावं, खोटाचा 2021चा खोटा कोर्टाचा आदेश आणला, तो यांच्यापुढे साथ. यांना फक्त कोण खोटं ना कोण खरं यांना काही माहीत नाही. सांगण्यात तात्पर्य, हे प्रकाश सकपाळ जे आहेत हे माझ्याशी विरोध वागतात. मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मला काय फरक पडत नाही. मी तर म्हणतो ना, मला काही फरक पडत नाही, पण अशा माणसांना सस्पेंड करण्यात सांगण्यात तात्पर्य असं, हे बघा आहे ना, हे बघा MRTचं आहे, हे कोर्टात केस आहे, तरी पण एका दिवसात केलं. ह्या मंडलाधिक खेडेकराला आणि हे दोन तलाठी यांना आणि हे सकपाळ साहेब आहेत, हे प्रकाश सकपाळ यांनी म्हणजे यांना सांगून त्यांनी ताबडतोब फेरफार रद्द करायला पाहिजे. कायद्यातच होत आहे ते फेरफार रद्द करणं, म्हणजे तो पुढं चालणार नाही. पण तसं आहे तसं राहू दे, का आला त्यांनी चहा प्यायला तुम्हाला कॉफी पिण्यासाठी, अरे हे काय चाललंय हे सगळं, म्हणून सांगण्यात तात्पर्य रद्द करायला पाहिजे, नाही केला आमचं कोण ऐकतो, सांगण्यात तात्पर्य असं. म्हणून जे तहसीलदार खालापूरचे जे आहेत चव्हाण यांना सस्पेंड करा, हे खेडकर सस्पेंड करायला पाहिजे, दोन तलाठी सस्पेंड करा आणि या सकपाळ साहेबांना पण सस्पेंड. आणि सांगण्यात तात्पर्य असं बघा, स्पष्ट सांगतो, हे बघा दिलं त्यांच्याकडं, काय करायचं अहो, हे कागदपत्र घोडे नाचून आमच्यासारखं सामाजिक कार्यकर्ता हाताखाऊन पाणाव खाणारा माणूस आम्ही काय करू शकतो, काय नाही करू. दुःख हे होतं का देशाचं वाटोळं कसं लावण्याचं काम करतात या अधिकारी, हे आपल्या निदर्शन आणून देतो. अहो सरळ सरळ हा मृत्यूपत्र खोटं, ही बाई याच्यावरती दोन दोन अंगठे, हे बघा, हे ह्यो तो ह्यो म्हणतोय का मी एकही कागद याचा घेतला नाही असं डॉक्टर म्हणतो, हिला फक्त सर्टिफिकेट दिलं मी. हे बघा हे सर्टिफिकेट, या सर्टिफिकेटला काय व्हॅल्यू आहे. आणि त्या डॉक्टरला आठवले नावाचा YSY Athawale म्हणून नावाचा आहे, मी खालापूरला असतो हा, याला सर्टिफिकेट अधिकार पण नाही, याची प्रॅक्टिस पण कुठे कोणत्या सरकारी दवाखान्यामध्ये. एक साधा त्याला हे विचारलं मी, काय कायद्याने विचारलं, मी काय त्याला भेटायला नाही गेलो, पण कायद्याने विचारलं, सगळं लेखी आणलं, काही कागदपत्र घेतलं नाही म्हणजे त्याच्याकडून, असं स्पष्ट डॉक्टरनी लिहून आठवले सगळं दिलंय. काय आणि हे मृत्यू, ही बाई गेलीच नाहीत, रजिस्टरला गेलीच नाही लक्ष्मीबाई, हे खोटं सगळं केलं, गेलीच नाही लक्ष्मीबाई. हे सगळं मग त्या एका दोन भावांच्या प्रॉपर्टी एका भावाने घेतल्यात ना, ती गेलीच नाही याला रजिस्टर खताला, तरी पण देखील सगळं कोणाच्या याने तर महसूल खात्याच्या <clears throat> अखत्यारीत करून घेतले त्यांनी. महसूल खातं, महसूल खातं खोटं महसूल खातं आमच्यासारखा बोलत असताना साहेब घ्या आणि यांना सस्पेंड करा, पुरावे जर दाखल करतो तुमच्यावरती, समजलं का? ही स्थिती आहे, काय करणार.
उकळून सांगतो मी का आज हे करोडपती जर गोरगरिबांचं रक्त पित असतील आणि अधिकारी मजा लुटत असतील, माझ्यासारखा सहन करणारच नाही, करणारच नाही. का करणार नाही? आमचा खारीचा वाटा, हा आमचा खारीचा वाटा आम्ही लढत राहणार. समाजाला, देशाला न्याय हक्क देण्यासाठी आम्ही लढत राहणार. आम्ही श्रीरामाचे आहोत, आम्ही खात कुणाचं नाही. आणि जो वायुमार्गाने खात असेल त्याच्या घशातला बाहेर काढल्याशिवाय राहत नाही. यासाठी नम्र निवेदन आहे महसूल मंत्र्यांना का ह्या व्हिडिओद्वारे यांना पहिलं सस्पेंड करा, पहिलं सगळं पुरावे घेऊन जा माझ्याकडून, देतो तुम्हाला, आणि सस्पेंड करा. अहो सांगतो मी पोलीस स्टेशनला कळवलं हो, पोलीस स्टेशनला जो PI रसायनीचा खालापूरमध्ये रसायनी पातळमध्ये आहे तो साहेब असं नाही, बरोबर आहे, तुम्ही करते ते बरोबर आहे. हां का ही जमीन त्यांना हे का? अहो त्याच्याकडे लेखी गेल्यावरती त्याचं तोंड बदललं, त्या PSIचं तोंड बदललं, अव्वल कारकून त्याचं तोंड बदललं. अरे नाही म्हणतो असं, अरे मग त्यांचे पुरावे द्या ना म्हटलं माझ्याकडे. त्यांनी फक्त खोटं करणाऱ्या माणसाचं पुरावं दिलं. हे जे मृत्यूपत्र याच्यावरती सह्या असणारं डॉक्टरचं, डॉक्टरकडून पण माहिती घेतली नाही. मग त्याच्यानंतर एक DYSP साहेब आलेत खालापूरला, अतुल म्हणून चांगली व्यक्ती आहे. मी निवेदन दिलं त्यांना, बरेच ते मदत करत असतात, सत्याला न्याय मिळवून देत असतात आजपर्यंत तरी, उद्याचं मला सांगता येत नाही. मग त्यांना सांगितलं, साहेब ह्या PSI यांच्याकडे ह्या केसेस तुम्ही हे वरिष्ठांना सगळं लिखाण केलेलं आहे, खोटं खोटं खोटं, यांच्यावरती 1 ते 13 जणांच्यावरती मी FIR दाखल करण्यासाठी कोर्टात दावा दाखल केला आहे. त्याच्यानंतर ते सगळे कागदपत्र मी DYSP खालापूरला त्यांच्याकडे दिलेलं आहे का ह्या केसेस तुम्ही चालवा आणि यांच्यावरती FIR तुम्ही नोंदवा म्हटलं साहेब, असं मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि कोर्टातही पण गेलेलो FIR नोंदण्यासाठी, आणि शिवाय हक्क मागण्यासाठी दिवाणीमध्ये पण आहे. पण हे प्रोसिडिंग चालू आहे. हे माझे कागदी घोडे आहेत, हे कागदी घोडे तयार केलेले अधिकाऱ्यांनी आहेत. मी समाजासाठी लढतोय. सांगण्यात तात्पर्य आता पुढं ह्या दोन भावांना न्याय, त्याच्या कुटुंबाला न्याय, त्याचे भूमिहीन झालेले ती लेकरं, त्यांना न्याय कोण देईन यासाठी मी प्रतीक्षा करतोय आणि लढण्याचा प्रयत्न करतोय. सांगण्याचं तात्पर्य असं का अशा अधिकाऱ्यांना वेळी सस्पेंड करा, वेळी सस्पेंड करा, वेळी सस्पेंड करा. पुरावे तुमच्याकडे सादर करतो. एका दिवसात ऑर्डर, एका दिवसात सातबारा, एक दिवसात फेरफार, आणि होऊ शकत नाही, कायद्यातच नाही. आणि म्हणून सांगतो यांना सस्पेंडच करा, सस्पेंडच करा. आणि त्यांना म्हणजे मी तर आरोपी केलेत फौजदारी प्रक्रियेमध्ये, क्रिमिनलमध्ये, परंतु वरिष्ठांना पण, तुम्हाला पण पत्र आहे, महसूल खात्याला, मंत्री महोदयांना सगळ्यांना पत्र लिहिले, CBI क्राईमवाल्यांना सगळं पत्र लिहिले आहेत. त्याच्यासाठी हे सगळं भांडवल आल्यावरती DYSP साहेबांना सांगितलं, तुम्ही यांचे जाब जबाब घेऊन यांच्यावर FIR नोंदवा अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. पुढे जे काय होईल ते समर्थन जाणो, बस ही खंत. महसूल मंत्री महोदय साहेब, गृहमंत्री साहेब, विनंती करतो का महसूल मंत्री साहेब यांना ताबडतोब सस्पेंड करा, ताबडतोब सस्पेंड करा, ताबडतोब सस्पेंड करा. पुरावे माझ्याकडे देतो. आणि गृहमंत्री साहेब का डिपार्टमेंटला सांगा अशा गुन्हेगारांना FIR नोंद झालीच पाहिजे, FIR नोंद झालीच पाहिजे, FIR नोंद झालीच पाहिजे, FIR नोंदवून घेऊन यांच्यावरती गुन्हे दाखल झालेच पाहिजेत. आलेत खालापूरला अतुल म्हणून चांगली व्यक्ती आहे, मी निवेदन दिलं त्यांना, बरेच ते मदत करत असतात, सत्याला न्याय मिळवून देत असतात आजपर्यंत तरी, उद्याचं मला सांगता येत नाही. मग त्यांना सांगितलं, साहेब ह्या PSI यांच्याकडे ह्या केसेस तुम्ही हे वरिष्ठांना सगळं लिखाण केलेलं आहे, खोटं खोटं खोटं, यांच्यावरती 1 ते 13 जणांच्यावरती मी FIR दाखल करण्यासाठी कोर्टात दावा दाखल केला आहे. त्याच्यानंतर ते सगळे कागदपत्र मी DYSP खालापूरला त्यांच्याकडे दिलेलं आहे का ह्या केसेस तुम्ही चालवा आणि यांच्यावरती FIR तुम्ही नोंदवा म्हटलं साहेब, असं मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि कोर्टातही पण गेलेलं FIR नोंदण्यासाठी, आणि शिवाय हक्क मागण्यासाठी दिवाणीमध्ये पण आहे. पण हे प्रोसिडिंग चालू आहे. हे माझे कागदी घोडे आहेत, हे कागदी घोडे तयार केलेले अधिकाऱ्यांनी आहेत. मी समाजासाठी लढतोय. सांगण्यात तात्पर्य आता पुढं ह्या दोन भावांना न्याय, त्याच्या कुटुंबाला न्याय, त्याचे भूमिहीन झालेले ती लेकरं, त्यांना न्याय कोण देईन यासाठी मी प्रतीक्षा करतोय आणि लढण्याचा प्रयत्न करतोय. सांगण्याचं तात्पर्य असं का अशा अधिकाऱ्यांना वेळी सस्पेंड करा, वेळी सस्पेंड करा, वेळी सस्पेंड करा. पुरावे तुमच्याकडे सादर करतो. एका दिवसात ऑर्डर, एका दिवसात सातबारा, एक दिवसात फेरफार, आणि होऊ शकत नाही, कायद्यातच नाही. आणि म्हणून सांगतो यांना सस्पेंडच करा, सस्पेंडच करा. आणि त्यांना म्हणजे मी तर आरोपी केलेत फौजदारी प्रक्रियेमध्ये, क्रिमिनलमध्ये, परंतु वरिष्ठांना पण, तुम्हाला पण पत्र, महसूल खात्याला, मंत्री महोदयांना सगळ्यांना पत्र लिहिले, CBI क्राईमवाल्यांना सगळं पत्र लिहिले आहेत. त्याच्यासाठी हे सगळं भांडवल आल्यावरती DYSP साहेबांना सांगितलं तुम्ही यांचे जाब जबाब घेऊन यांच्यावर FIR नोंदवा अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. पुढे जे काय होईल ते समर्थन जाणो, बस ही खंत. महसूल मंत्री महोदय साहेब, गृहमंत्री साहेब, विनंती करतो का महसूल मंत्री साहेब यांना ताबडतोब सस्पेंड करा, ताबडतोब सस्पेंड करा, ताबडतोब सस्पेंड करा. पुरावे माझ्याकडे देतो. आणि गृहमंत्री साहेब का डिपार्टमेंटला सांगा अशा गुन्हेगारांना FIR नोंद झालीच पाहिजे, FIR नोंद झालीच पाहिजे, FIR नोंद झालीच पाहिजे, FIR नोंदवून घेऊन यांच्यावरती गुन्हे दाखल झालेच पाहिजेत. एवढं बोलून मी माझं म्हणणं आपल्यापुढे सादर केलेलं आहे. जय सद.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी Mauli Majha चॅनल सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.